इथून असा गोल काढून घेऊ आपण असा, आणि इथे जोडा काढून घेऊ, याला असं जोडून घेऊ. आणि आपल्याला आता इथून या ठिपक्याला जोडून घ्यायचं आहे, इकडे या ठिपक्याला, आणि हे आपण सरळ जोडून घेणार आहोत. इकडे पण असे सरळ जोडायचे. या ठिपक्याला घेऊन आपण इकडे असा गळा काढून घेऊ. आता या ठिपक्याला जोडून घेऊ आणि इथे अशी रेष काढून घेऊ, हात काढून घेऊ आणि त्याच्याच बाजूला या ठिपक्याच्या थोडं खाली रेष काढून घेऊ. यालाही इकडे अशी जोडून घेऊ. इकडे आपण तळहात काढून घेऊ. या ठिपक्याला जोडून घेऊ, इकडे एक रेष ओढून घेऊ. आपण पदर हा असा घ्यायचा आहे, हा इकडे असा, याला असं जोडून घेऊ. या ठिपक्याला अशी रेष ओढून घेऊ अशी, आणि इकडेही एक अशी रेष ओढून घेऊ. ठिपक्याला घेऊन आपण असं गोल काढून घेऊ. इथे आपण दोन रेषा ओढून घेऊ अशा. इकडे पण अशा दोन. केसांना काळा रंग देऊन घेऊ. इथे स्किन रंग टाकून घेऊ. ब्लाऊजला लाल रंग देऊ. इथे पिवळा रंग द्यायचा आहे.
इथे लाल भरायचं आहे. इथे पिवळे ठिपके ठेवून घेऊ. इकडे पण आता आपण इथे लांब केस काढणार आहोत. त्यासाठी मी इथे अशी वेणी काढून घेते, लांब वेणी. असं करायचं आहे, असं करून असं असं अर्धा गोल अर्धा गोल आणि असे मोकळे सोडायचे. आता इथे आपण काळा रंग टाकून घेणार आहोत. इथे पांढरे ठिपके ठेवून घेऊ, मोठे मोठे. गजरा काढायचा आहे आपल्याला. इकडे इकडे याला पेन्सिलने आपण असं गोल करून घेऊ. मध्ये पिवळा ठिपका ठेवून घेऊ, त्याला गोल करून घेऊ. यात लाल रंग टाकून घेऊ. त्यात बांगड्या काढून घेऊ आपण. इथे आपण पांढरे असं गोल करून घेऊ आणि याला यात पांढरा रंग भरून घेऊ. अशी वाटी काढून घेऊ. लाडू काढून घेऊ तिळगुळाचे.